लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल मंडळी, तुळशी विवाहाचा कार्यक्रम संपन्न झाला आणि आता आम्ही चाललोय आमच्या गाव देवताकडे.
रेडी झालोय, आता देवाला चाललोय आमच्या गावातल्या सिद्धनाथाला. आणि आता आऊट उडवतात, फटाके उडवतात, आऊटचा आवाज येत असेल बाहेर. आणि आपण मावशीच्या बरोबर घरी जाणार आहोत. सो चला.
पुरणपोळीचा नैवेद्य असतो.
आणि आता चाललोय आम्ही देवळाकडे. बघा इकडे सगळे लेडीज लोक चाललेत.
काशीचा हा देव विश्वनाथ.
इकडे आऊट उडवतात या जागेत.
अनाथांचा नाथ सिद्धनाथार, काशीचा हा देव विश्वनाथार.
इकडे मंदिराचं काम चाललंय, त्यामुळे या मंदिरात दर्शन घेतात सगळे.
माझ्या भक्तीला खरसुंडी गावाला घोड्याला टाच मारुनी नाथ आला र.
तर देवाचे दर्शन करून झाल्यानंतर नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण पाहूया सासणे नाचवण्याची प्रथा. तर हा व्लॉग लाईक करून टाका. तोपर्यंत जय महाराष्ट्र.